NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
बंगळूर बाह्यवळण मार्गावर दुचाकीने मोटारीला धडक दिल्यानंतर जाब विचारणाऱ्या मोटारचालक तरुणावर कोयत्याने वार करून पसार झालेल्या एकाला आंबेगाव पोलिसांनी अटक केली. त्याच्याबरोबर असलेल्या दोन अल्पवयीनांना ताब्यात घेतले आहे. मृणाल दीपक जाधव, वयवर्ष 20, राहणार कात्रज असे आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी जाधवबरोबर असलेल्या दोन अल्पवयीनांना ताब्यात घेतले आहे. तक्रारदार मोटार तरुण, त्याचा भाऊ आणि मित्र हे मुंबई बंगळूर बाह्यवळण मार्ग परिसरातील कॉफी शॉपमध्ये गेले असता आरोपी जाधव आणि दोन अल्पवयीन साथीदार दुचाकीवरून तेथे आले. दुचाकीने मोटारीला धडक दिल्याने मोटार चालक तरुणाने त्यांना जाब विचारला. त्यानंतर जाधव आणि अल्पवयीन साथीदारांनी मोटारचालक तरुणावर कोयत्याने वार केले. तरुणाचा भाऊ आणि मित्रांना मारहाण करून ते पसार झाले. त्यानंतर पोलिसांनी तपास करून जाधव आणि अल्पवयीन साथीदारांना ताब्यात घेतले. पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते, सहाय्यक आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, गुन्हे शाखेचे निरीक्षक गजानन चोरमले, सहाय्यक निरीक्षक फिरोज मुलानी यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.